shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 31 जुलै, वार budhwar आणि या दिवशी आलेली आहेत कामिका एकादशी. देवशयनी एकादशी नंतर ही एकादशी येत असते. या एकादशीला अतिशय महत्त्व दिलं जातं. ज्या प्रकारे आपण आषाढी एकादशीचं व्रत केलं होतं अगदी त्याच प्रकारे आपल्याला या कामिका एकादशीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. या दिवशी व्रत केल्याने आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व कार्यामध्ये यश मिळते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात, प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तसेच या दिवशी ज्योतिषशास्त्रानुसार काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. तर उद्या आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी फक्त सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या कामिका एकादशी आहे. तर उपाय करण्यापूर्वी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना काही वस्तू आपल्याला या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. अशा कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ मी सकाळी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर तिथून तुम्ही हा व्हिडिओ पाहून उद्या सकाळी तुम्हाला स्नान करताना ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. ह्या वस्तू टाकल्याने आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं. हे स्नान करून झाल्यानंतरनं आपल्याला विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतरच हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. बघा, अनेकदा घरात आपल्या एकामागून एक संकट येतात. कितीही काहीही केले तरीही संकट आपली पाठ जी आहे तर ती सोडत नाही. अशा वेळी आपल्याला खचायला होतं, आपण खचून जातो आणि खूप अस्वस्थ होत असतो. आपल्याला काही सुचत नाही, काय करावं हे सुद्धा समजत नाही. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये असे काही उपाय आहेत आणि हे उपाय जर आपण केले तर आपण आपल्या घरातील वाईट परिस्थिती जी आहे तर ती चांगली बनवू शकतो, संकटांना तोंड देऊ शकतो, सर्व संकट जे आहेत तर ते नष्ट करू शकतो. आणि जेव्हा आपण असे काही प्रभावी उपाय आपल्या घरामध्ये करतो तेव्हा या उपायांमुळे आपल्याला थोडा धीर जो आहे तर तो संकटांना तोंड देण्यासाठी मिळत असतो. आपल्याला एका प्रकारची सकारात्मकता, बळ जे आहे तर ते मिळत असतं. तसेच हा दिवा आपण आपल्या घरात लावल्याने घरातील दारिद्र्य जे आहे तर ते देखील नष्ट होतं, घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होते. हा उपाय केल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात आणि मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. आणि म्हणूनच आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 5 दिवे लागणार आहेत. 5 मातीच्या पणत्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत, स्वच्छ धुवून काढायच्या आहेत आणि यानंतर या दिव्यांमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल देखील टाकू शकता. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकू शकता. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल आणि इतर कुठलं तूप असेल तर तुम्ही ते तूप जे आहे तर ते दिव्यामध्ये टाकू शकता. हे तूप टाकल्यानंतर ना थोडीशी हळद टाका, म्हणजे ते तूप जे आहे तर ते शुद्ध होईल. आणि यानंतर ना हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. दिवे हे तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला 4 दिवे जे आहेत तर त्या आपल्या घरामध्ये 4 दिशेला 4 दिवे ठेवायचे आहेत. यानंतर ना एक दिवा जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. परंतु हे दिवे ठेवत असताना या दिव्यांना आपल्याला आसन द्यायचं आहे. एक तर तुम्ही फुलांच्या पाकळ्यांचं आसन देऊ शकता किंवा तांदळाचं आसन देऊ शकता. हा दिवा आपल्याला तसाच खाली ठेवायचा नाही. हे 5 दिवे तुम्ही सकाळी लावल्यानंतरनं जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हे 5 दिवे प्रज्वलित ठेवण्याचा प्रयत्न करा. परंतु आता घरामध्ये लहान मुलं असतात, अशा वेळी घरातले 4 दिशांचे 4 दिवे जे आहेत तर ते आपण प्रज्वलित ठेवू शकत नाही. अशा वेळी तुम्ही फक्त देवघरातला दिवा हा रात्री 12 वाजेपर्यंत चालू ठेवला तरीसुद्धा चालेल. घरातले 4 दिवे हे तूप संपल्यानंतर विझले तर काही हरकत नाही. एकादशीच्या दिवशी असे 5 दिवे आपल्या घरामध्ये लावायला फार महत्त्व दिलं जातं. हे दिवे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. आपल्या घरातील संकटांवर, अडचणींवरती मात करण्यासाठी एक ईश्वरी मार्गदर्शन म्हणून हे दिवे जे आहेत तर ते कार्यरत करत असतात. आपल्या पुराणात सुद्धा याचे खूप महत्त्व जे आहे तर ते सांगितले आहेत. आपले भाग्य बदलण्यासाठी हे दिवे जे आहेत तर ते आपल्याला मदत करतात. हे दिवे आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्याला अतिशय प्रसन्न वाटते. आणि देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावलेला आहे तर त्या दिव्याची वात जर तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेला जर केली तर आपल्या घरामध्ये भरभराट जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. म्हणून जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीबद्दल, धनसंपत्तीबद्दल काही अडचणी असेल तर तुम्ही देवघरामधला जो दिवा लावणार आहे तर या दिव्याची वात तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेला करून ठेवावी.
तर अशा पद्धतीने या 5 दिव्यांचा आपल्याला उद्या सकाळी अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हे दिवे तुम्ही दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून वापरू शकतात. दिव्यांना तांदळाचं आसन दिलेले असेल तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.